वडील मुलीच्या घरी पाहुण्यासारखे बसले होते. मुलगी चहा पाणी आणून देत होती आणि वडील मुलीच्या सासऱ्यांसोबत गप्पा मारत होते. सर्वजण कपिलची यायची वाट बघत होते. मुलीचं भरलं घर, घरातली श्रीमंती आणि ती माणसांची श्रीमंती बघून वडील मनोमन खुश होत होते. लेकीचा निर्णय काही चुकला नाही. हट्ट करून कपिलसोबत लग्न करेल असं म्हणत होती. भरपूर विरोध झाला, रडारड, गोंधळ. अखेर मुलीच्या मनासारखं केलं आणि जबाबदारी संपली. वडिलांना आता जास्त वेळ बसणं योग्य वाटत नव्हतं, पण नाईलाज होता. कपिलकडे मुलीला माहेरी न्यायची परवानगी मागायची होती. सासू सासऱ्यांचं काही म्हणणं नव्हतं, पण कपिलला विचारल्याशिवाय नेणं योग्य वाटतच नव्हतं. शेवटी कपिल आला आणि सासरे बुवांना बघून त्याला आनंद झाला. बऱ्याच गप्पा झाल्यानंतर वडिलांनी डोळ्यात आर्जव आणून विचारलं, जावई बापू, मीनाक्षीला काही दिवस नेऊ का माहेरी? घरी सर्वांना फार आठवण येते तिची. अहो बाबा, त्यात काय विचारताय, अहो न्या ना. वडिलांना आनंद झाला. जावई बापू परवानगी देतील की नाही याचीच त्यांना भीती होती, कारण सासरी सगळं काही मीनाक्षी बघत होती आणि ती गेल्यावर सासरी सर्वांची आबळ होईल म्हणून कपिल तिला पाठवणार नाही अशी त्यांना शंका होती. पण कपिलनं होकार दिला आणि त्यांना बरं वाटलं. मीनाक्षीनं आनंदानं पटकन बॅग भरली, सासू सासऱ्यांचा आशीर्वाद घेतला आणि वडिलांपाठोपाठ ती निघाली. कपिलही त्यांना सोडायला मागोमाग गेला. जात असताना त्याला सारखं हसू यायचं. वडिलांनी न राहून त्याला विचारलं, जावई बापू का हसताय? काही नाही, 4 वर्षापूर्वीची गोष्ट आठवली. लग्नापूर्वी मी मीनाक्षीला फिरायला घेऊन जाण्यासाठी तुमच्याकडे परवानगी मागायचो, तेव्हा किती आडेवेडे घ्यायचे तुम्ही. मी ताटकळत बसायचो, किती विनवण्या करायचो, तेव्हा तयार व्हायचे तुम्ही. आणि आता मला परवानगी मागताय. वडिलांना सुद्धा हसू आवरलं नाही. म्हणजे त्याचा बदला घेतला नाही हे एक बरं केलं. जावई बापू, काळ कसा बदलतो ना हो. कालपर्यंत तुम्ही मीनाक्षीसाठी आर्जव करत होता आणि आज मी करतोय.
मामा खरंच हो, वाईट वाटतं ते एकाच गोष्टीचं, स्त्रीवर दाखवला जाणारा मालकी हक्क. बघा ना हो, 2 दिवसाचे सोहळे आणि काही तासांची धार्मिक विधी स्त्रीचा मालकी हक्क बदलून देतात. पण बाबा, माझी एक विनंती आहे तुम्हाला, यापुढे तुमच्या मुलीला नेताना मला परवानगी मागू नका, नका मागू. गाडीतून परतत असताना एका निर्णयानं लेकीच्या आयुष्याचं झालेलं सोनं एक बाप वळून वळून बघत होता, वळून वळून बघत होता, बघत होता.